जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना धार्मिक कार्य करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, श्री महादेव आणि माता पार्वती यांची एकत्रित कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या संपूर्ण घरावरती महादेवांचा कायम आशीर्वाद राहण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे. बघा, प्रत्येक सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची, शिवलिंगाची आराधना करतो. महादेवांच्या पिंडीवरती आपण पंचामृताने अभिषेक घालतो. म्हणजे आपल्या यथाशक्तीनुसार आपण काही ना काही आवर्जून करतो. बघा, हा संपूर्ण श्रावण महिना धार्मिक कार्य करण्यासाठी जितका महत्त्वाचा मानला जातो तितकाच महत्त्वाचा हा महिना नकारात्मकता दूर करण्यासाठी असतो. आपल्या घरात पितरांचा काही त्रास असेल, म्हणजे पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही नजरबाधा असेल, कुणी तांत्रिक बाधा करत असेल किंवा आपल्या घरामध्ये जर काही शत्रुबाधा असेल, मग ह्या सगळ्या बाधांचा नाश करण्यासाठी, ह्या सगळ्या बाधा आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी हा श्रावण महिना सर्वात महत्त्वाचा असतो. आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारी या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या आणि त्याच्यासोबत जर हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारा शत्रूंचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल. बऱ्याच वेळा बघा, आपल्याच घरातला व्यक्ती त्रास देतो, आपल्या शेजारचा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो, ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी शत्रू असतात, व्यवसाय उद्योग असेल तरीही तिथे आपले शत्रू असतात. जे कोणी शत्रू तुम्हाला सतत त्रास देत आहे, तुमच्या कामात अडथळे आणत आहेत, तुम्हाला सतत मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्या मागे आजारपण लावत आहेत, बाधा करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा कुठल्याही घरातल्या परक्या बाजूच्या शेजारच्या कुठल्याही शत्रूला दूर करण्यासाठी, त्या शत्रूचा नाश करण्यासाठी या सोमवारी हे दोन उपाय आवर्जून करा. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो महादेवांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल, म्हणजे शिवलिंग असेल, सकाळी जाऊन आला, दुपारी जाऊन आलात, हा उपाय करायचा आहे तर पुन्हा एकदा तुम्हाला तिथे जावं लागेल. काहीही करायचं नाही, फक्त महादेवांच्या मंदिरात जायचं, 5 मिनिटं दोनही हात जोडून तिथे बसायचं. बसल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातात काळे तीळ घ्यायचे आहे. बघा, आज शिवलिंगावरती काळ्या तिळांचंच अर्चन करायचं आहे. काळे तीळ हे शत्रुपीडा दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी, वास्तुदोष, पितृदोष कायमचा आपल्या आयुष्यातून घालवण्यासाठी काळे तीळ हे अत्यंत प्रभावी मानले जातात. श्रावणामध्ये काळ्या तिळांचं महत्त्व हे विशेष आहे. आज काळ्या तिळांचीच मूठ आहे. तुमच्या हाताच्या मुठीत काळे तीळ घ्यायचे आहेत. जो शत्रू तुम्हाला त्रास देत आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. त्या शत्रूचा नाश करण्यासाठी किंवा त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगतीये तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. सगळ्यात अगोदर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ह्रीम क्लीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सर्वशत्रू नाशाय स्वाहा. ह्रीम श्रीम क्लीम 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 सर्वशत्रू नाशाय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. म्हणजे हे महादेवा, माझ्या आयुष्यात असणाऱ्या सर्व शत्रूंचा नाश होऊ दे. ठीक आहे. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, तुमची सासू असेल, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचा मामा असेल, तुमची मैत्रीण असेल, तुमचा प्रियकर असेल, तुमचा पती, कुणीही जे कोणी तुम्हाला त्रास देत आहे त्याचं नाव घ्यायचं. एक 11 वेळा तरी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्या हाताच्या मुठीत असणारे हे जे तीळ आहेत, काळे तीळ, ते महादेवांच्या पिंडीवर सोडायचे, अर्पण करायचे. यथाशक्ती हे तीळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करून झाले, सोडले हे तीळ त्या महादेवांच्या पिंडीवर की त्याच्यानंतर काय करायचं, त्यातलेच थोडेसे तीळ उचलायचे. थोडे, खूप नाही, एवढे तरी एक चिमूटभर तीळ तिथून उचलायचे. सोबत एक काळ्या रंगाचं किंवा सफेद रंगाचं कापड घेऊन जायचं. त्या कापडामध्ये हे महादेवांच्या पिंडीवर वाहिलेले, अर्पण केलेले तीळ उचलून त्या कापडात टाकायचे. त्या कापडाला गाठ मारायची, कागद असेल तर त्याची पुडी करायची. हा कागद किंवा ते कापड आपल्या घरी घेऊन यायचं आणि आज श्रावण सोमवारपासून ही पुडी आपल्यासोबत ठेवायची. तुम्हाला एक 24 तासात अनुभव येईल. जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत होता तो शत्रू तुमच्या आयुष्यातून दूर जाईल. ज्याचा तुम्हाला खूप त्रास होता, जो सतत किटकिट करत होता, सतत कामात अडथळे आणत होता किंवा सतत तुमच्याबद्दल वाईट विचार करत होता, त्याचं मन बदलेल. तुमचा कितीही मोठा असणारा जो शत्रू आहे तो तुमच्याकडे खेचला जाईल, आकर्षित होईल, तुमच्या पायावर तो माफी मागेल. त्याच्या डोक्यातून त्याच्या मनात असणारे तुमच्याबद्दलचे जे वाईट विचार आहेत ते दूर होतील आणि तुमचा शत्रू जो सतत तुम्हाला त्रास देत होता तो त्रास पूर्णपणे नष्ट होईल.
जोपर्यंत त्याचा त्रास पूर्ण कमी झालाय, त्रास संपलाय असं वाटत नाही, तोपर्यंत ते तीळ म्हणजे त्या कापडासकट जे तीळ आहे ते आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायचे. पर्समध्ये, कपाटात, झोपत असाल तर बेडच्या खाली कुठेही ठेवा, पण तुमच्या जवळ ठेवा. कितीही कितीही त्रास असेल ना, अगदी तुम्हाला तो त्रास पूर्णपणे नष्ट होताना दिसेल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे बेलाच्या झाडाचं मूळ. बेल मूळ असं आपण त्याला म्हणतो. कुठेही बेलाच्या झाडाचं मूळ असेल, या सोमवारी नाही पुढच्या सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त बेलाच्या झाडाचं एक मूळ तुम्हाला महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. ठीक आहे. जे मूळ आपण महादेवांच्या मंदिरात घेऊन गेलेलो आहोत ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. महादेवांच्या पिंडीसमोर हे मूळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्या मुळाला तुम्हाला थोडंसं चंदन लावायचं आहे, थोडे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर मंदिरामध्ये असणारा जो दिवा असेल तो ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, पांढरी फुलं त्या मुळावरती अर्पण करायची आहेत. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला ते शेवटी तुम्हाला ते बेलाचं मूळ जे आहे ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे. पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. हे मूळ तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर अर्पण करून, इच्छा व्यक्त करून हे मूळ तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, एक छान कागद घ्यायचा. सफेद रंगाचा कागद सगळ्यांकडेच असतो, वहीचं पान फाडलं तरीही चालेल. त्या पानाच्या वरती सफेद रंगाच्या कागदावरती तुम्हाला सगळ्यात पहिले चंदनाने एका वाटीत चंदन घ्यायचं, थोडं पाणी घालायचं, हाताच्या बोटानेच हे मिक्स करायचं आणि त्या कागदावरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव, हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आणि त्या मंत्राच्या खाली त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. जो व्यक्ती प्रचंड त्रास देत आहे, जो व्यक्ती सतत तुम्हाला अडथळे आणत आहे, तुमच्या मागे बाधा लावत आहे, दोष लावत आहे, तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे, त्या व्यक्तीचं नाव फक्त त्याच्यावरती एका शब्दात त्या चंदनाने लिहायचं आणि त्या कागदामध्ये हे मूळ ठेवायचं. कागदाची छान घडी करायची, जसं आपण खाऊची पुडी बनवतो तशी पुडी बनवायची आणि तयार केलेली ही बेलाच्या मुळाची पुडी जी आहे तयार केलेली आपण, ती या सोमवारपासून आपल्या जवळ ठेवायची. जोपर्यंत तो व्यक्ती त्रास देणं थांबवत नाहीये, जोपर्यंत तो व्यक्ती आपल्याला म्हणजे आपल्याशी नीट वागत नाहीये, आपल्या कामातील अडथळे दूर होत नाहीयेत, आजारपण कमी होत नाहीये, तोपर्यंत लक्षात ठेवा तो कागद आपल्या जवळच ठेवायचा. हा उपाय केल्यानंतर सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्हाला ज्या शत्रूचा त्रास होता, म्हणजे जसं तुम्ही त्या कागदावर त्या शत्रूचं नाव लिहाल आणि हे मूळ जसं तुम्ही त्या कागदात बांधून आपल्यासोबत ठेवाल, तसं तो शत्रू पूर्णपणे तुमच्या आयुष्यातून दूर होईल.
आता त्याला काहीतरी इजा होईल किंवा काहीतरी तर अजिबात नाही. फक्त त्याची मनोवृत्ती, त्याची प्रवृत्ती पूर्णपणे बदलून जाईल. जो तुम्हाला त्रास देत होता तो कमी होऊन जाईल. सतत तुमच्याबद्दल वाईट विचार करणं दूर होईल. या उपायानंतर त्याने तुमच्यावरती काही बाधा करण्याचा प्रयत्न केला, तांत्रिक मांत्रिक जादू नजर काहीही करायचा प्रयत्न केला तर ते सगळं त्याचं त्याच्यावर उलटलं जाईल आणि तुमचं मात्र नेहमी संरक्षण होत राहील. त्यामुळे हे बेलाचं मूळ जे आहे शक्य तितके दिवस आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ राहू द्या. यांनी कुठलीही इडापिडा मागे लागणार नाही किंवा कुठल्याही वाईट शक्तींचा तुम्हाला त्रास होणार नाही. दोनही गोष्टी अत्यंत साध्या सोप्या आहेत. नक्की आणा आणि आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. रातचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.